इथं सुनबाई रोहिणी माझ्या केसांना मस्त तेल लावून देते. ती म्हणे, आई तुम्ही कधी तेल लावत नाही, तुमचे केस खूप ड्राय झाले. मग ती म्हणे,
त्यांना तेल लावायला बिलकुल नाही आवडत आईंना.
मला नाही आवडत तेल लावायला, मला आहे ना हात बेंचत होताना मला ते आवडत नाही. मी केस
मला आवडतं तेल, कोणाला कोणाला पण तेल लावून द्यायला लय आवडतं आणि मी स्वतःला पण तेल लावून घेत असते.
तेल लावायचे कामं करते बरं काय, तेल लावायचे असं काही नाही. रोहिणी खूप छान तेल लावून देते आणि खूप छान मालिश करते. तर ती माझ्या त्या केसांना तेल लावून देते आणि माझ्या डोक्याची छान मालिश करते. नमस्कार, मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काळी दिसते ना मी? काळी का बरं दिसते सांगू का? तर आता तुम्हाला दाखवलं, रोहिणीने ना माझ्या केसांना तेल लावलं आणि तेल लावलं का मी काळी दिसते. आधीच मी एवढी गोरी पान तर काही नाहीच आहे, पण तेल लागलं आणखीन काळी दिसते. मला तेल लावायचं आहे ना, कंटाळा जरा, त्यामुळे मी तेल काही लावत नाही. पण रोहिणी आमची खूप हुशार आहे, ती म्हणे आई तुम्ही तेल लावत नाही, तेल लावत जा, तेल लावत जा. तेल खरंच लावलं पाहिजे, पण मला कंटाळा येतो, काय करावं त्याला आता. तर चला आज ना मी हरभऱ्याच्या घुगऱ्या म्हणतो आम्ही त्याला, त्याची आमटी करते, त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तसंच वडसावित्री पौर्णिमा परवा आहे, पण वडसावित्री पौर्णिमेला पती पत्नीने काय करायचं आणि भरपूर काही सांगणार आहे मी, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग हरभऱ्यांची आमटी करण्यासाठी ना हे बघा, हे मी हरभरे भिजवलेले घेतले. हे बघा, हे असे हरभरे असतात, हे मी रात्री पाण्यात टाकले होते आणि हे बघा ते हे सकाळी ना डायरेक्ट असे टम्म फुगले. आता हे हरभरे मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतले आणि आता हे मी कुकरला शिजत टाकते. स्वच्छ धुवून ठेवले होते अगोदरच मी दोन तीन पाण्याने. तांब्याभर पाणी टाकलं मी आणि थोडंसं मीठ टाकलं आहे शिजायला. आणि आता कुकरचं झाकण लावून घेते. ते इकडे हा कांदा मी भाजून घेतला आहे गॅसवर, थोडा बत्त्याने फोडून घेतला मी, याच्या अगोदर पण दाखवलं आहे. ज्या पद्धतीने भाजते ना त्या पद्धतीने हा कांदा भाजून घेतला आहे. दहा बारा लसूण पाकळ्या सोलून घेतला आहे. ही गावठी कोथिंबीर आहे मस्त, ती स्वच्छ धुवून आणि अशी थोडी चिरून घेतली, कारण ती डायरेक्ट घेतली ना तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अडकते, त्याच्यामुळे मी अशी अर्धी अर्धी चिरून घेतली. आणि हे खोबरं बघा, या खोबऱ्याचा व्हिडिओ पण मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे. तर त्यातलं साधारणतः अर्धी वाटी खोबरं आहे हे. आणि ह्या दोन तीन घेतल्या हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा साल काढून मी किसून घेतला आहे. किसून का घ्यायचा तर त्याच्या जर आपण चिरून घेतला ना तर तो पण मिक्सरच्या भांड्यात अडकतो आणि भाजीत तसाच लागतो, त्याच्यामुळे मी किसून घेतले आलं. तर आता हा मसाला मी तळते. ते इथे तवा तापत ठेवला आहे, त्याच्यावर थोडं तेल टाकलं आहे आणि मी तेलामध्ये सर्वप्रथम टाकते लसूण पाकळ्या. आणि छान असा थोडा गुलाबी रंगावर लसूण परतला आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकते हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या टाकायच्या दोन तीन, म्हणजे मस्त लागते भाजी.
आणि आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकते. हळद टाकली की याच्यामध्ये भाजीचा कलर खूप छान येतो. या पद्धतीने मी व्यवस्थित परतून घेते आणि नंतर मी याच्यामध्ये टाकते कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यावर मी परत थोडं तेल टाकते याच्यात आणि परत थोडी हळद टाकते. या पद्धतीने काळ्या मसाल्याची भाजी केली का भाजीची चव पण छान होती आणि भाजीला कलर पण खूप छान येतो. नंतर हा भाजलेला कांदा मी याच्यावर असा चुरून टाकते आणि याच्यावर टाकते परत थोडंसं तेल. कांदा पण छान परतून घेते मी. छान परतल्यावर मी कांदा पण काढून घेतला ताटलीमध्ये. परतणार आहे तर खोबरं मी भाजून ठेवलं अगोदर, त्याच्यामुळं गॅस एकदम बारीक करायचा, कारण खोबऱ्याला आपल्याला नॉर्मल थोडं चेंज कलर चेंज करायचा आहे फक्त. त्याच्यामुळं मी गॅस बारीक केला आहे. तेल टाकलं, हळद टाकली थोडी आणि याच्यामध्ये आता घातलं आहे खोबरं. खोबरं थोडंच भाजायचं कारण अगोदर भाजलेलं आहे खोबरं. आणि खोबऱ्याचा कलर थोडा चेंज झाला आहे, तर खोबरं पण मी काढून घेते. गॅस बंद केला आहे आता. पद्धतीने मी सगळं वाटण काढलं आहे. आता हे वाटण मी मिक्सरला छान थंड झाल्यावर वाटून घेते. आणि मसाला तळून झाला, गॅस बंद केला मी आणि हा तवा आहे ना मी खाली उतरवते. कधी पण आहे ना गॅस बंद केला का तवा खाली उतरवून घ्यायचा, तवा कधीच गॅसवर ठेवायचा नाही, कारण रिकामा तवा जर आपण गॅसवर ठेवला पोळ्या झाल्यानंतर म्हणा किंवा मसाला तळल्यानंतर म्हणा तरी ना मुलं असं आमच्याकडे म्हणतात. त्याच्यामुळे ना मी हा तवा खाली उतरवून ठेवला आहे. आणि तर हरभरे पाच सहा शिट्ट्या घेतल्या चांगल्या मी. आणि हे पाणी जरी तुम्हाला असं काळं दिसत असलं ना तर त्याच्या त्याच्यामध्ये ना हरभऱ्यांची चव असते, ते काही खराब नाही आहे, तर ते पण भाजीला टाकायचं असतं. आणि बघू आपण हरभरे शिजले का. हरभरे छान शिजले. आता तुम्हाला मी पुढे काय करायचं ते दाखवते. गॅसवर पातेलं तापत ठेवलेले हे बघा, मसाला थंड झाल्यानंतर छान किती मस्त हिरवा हिरवागार दिसतोय पहा मसाला. कोथिंबीर आहे ना अशी तेलात टाकून आहे ना हळद टाकून घेतली का त्याच्यामुळं मसाला असा छान हिरवागार दिसतो आणि भाजीला कलर पण खूप मस्त येतो. त्याच्यामुळं असं करून बघा तुम्ही पण एकदा नक्की. तर इथे पातेलं तापलं आहे, याच्यामध्ये मी ना भाजीचा चमचा आहे ना साधारणतः म्हणजे तेलाचा चमचा असतो ना, तेलातली पळी म्हणतो आपण किटलीतली, दोन पळ्यांचा अंदाजाने तेल टाकलेलं आहे.
नंतर याच्यात सगळ्यात अगोदर मी हळद टाकते. हळद थोडीच टाकायची कारण आपण मसाला तळताना पण हळद वापरलेली, मग हळद थोडी अंदाजाने टाकली. टाकल्यानंतर मी याच्यात कढीपत्त्याची पानं टाकली सात ते आठ धुवून स्वच्छ. नंतर याच्यामध्ये मी टाकले हा मसाला. मसाला छान फ्राय करून घेते तेल सुटेपर्यंत ना. दोन मिनिट मसाला छान तळून घेतल्यानंतर मसाल्याला हे बघा बाजूने मस्त तेल सुटलंय. आता याच्यामध्ये ना मी काळा मसाला टाकते, जो तुम्हाला मी ज्याची रेसिपी दाखवली तो काळा मसाला मी याच्यात टाकते. याच्यामध्ये मी एक चमचाभर काळा मसाला टाकलाय आणि परत साधारणतः अर्धा चमच्याला कमी म्हणजे पाव चमचा, कारण मी हिरव्या मिरच्या पण टाकलाय ना त्याच्यामुळे मसाला थोडा कमी टाकला आणि मसाला माझा खूप असा तेज नाही झालेला, त्याच्यामुळे मी सव्वा चमचा काळा मसाला आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घातल्या त्या वाटणाला. आता परत मसाला मी छान परतून घेते आणि नंतर याच्यामध्ये मी टाकते अर्धा चमचा धना पावडर. सगळ्यात शेवटी मी याच्यात घातला पाव चमचा हिंग. मसाला छान फ्राय केल्यानंतर आता याच्यामध्ये मी हे शिजलेले हरभरे टाकते. आणि हे बघा एवढे हरभरे ना मी मिक्सरला बारीक करून घेते. मिक्सरला ना बारीक करून घेतले आणि आता हे पण मी भाजीमध्ये टाकते. याने काय होतं भाजीला आहे ना दाटसरपणा येतो, घट्टपणा येतो आणि भाजीची चव पण छान लागते. तर वाटलेले हरभरे याच्यामध्ये छान मी मिक्स करून टाकून दिले पाण्यामध्ये पेस्ट करून. आणि हे बघा एवढी भाजी लागते आमच्या घरात, तर एवढी केली भाजी मी आणि खूप भारी वास येऊ राहिला.
थोडी घट्ट वाटली मला भाजी, त्यामुळे थोडं पाणी टाकते, कारण अजून थोडी उकळीपर्यंत परत ती थोडीशी आणखीन घट्ट होईल, त्यामुळे मी त्याच्यामुळे थोडंसं आणखीन पाणी टाकलं आणि थोडी घट्ट केली, पातळ केली. आणि सगळ्यात शेवटी याच्यात मी मीठ टाकते. मीठ मी छोले म्हणजे हरभरे शिजायला पण टाकलं होतं ना, मग अंदाजाने मीठ टाकायचं. हे बघा अर्धा चमच्याला थोडं जास्त मीठ टाकते याच्यामध्ये मी. बस बस जरा जास्त वाटलं मला. तो खूप छान कलर आला आहे हरभऱ्याच्या हरभऱ्याच्या घुगऱ्या म्हणता याला खरं म्हणजे आम्ही तर हरभऱ्याच्या घुगऱ्यांच्या भाजीचा खूप छान, हरभऱ्याच्या घुगऱ्यांची आमटी म्हणतात त्याला, खूप छान कलर आणि खूप भारी वास येऊ राहिला. तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. कधी भाजीला नसलं तर असं वेगळं काहीतरी करायला छान वाटतं ना, कारण नेहमीच आपलं पनीरची भाजी, काजूची भाजी, वांगे, बटाटे, वरण भात, पिठलं, त्यापेक्षा ही जरा वेगळी भाजी खायला खूप छान लागते. तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. तर रोहिणी जेवणाचं ताट भरते. आमटी कशी वाटते रोहिणी?
मस्त वाटते.
छान झाली आमटी. आम्ही सर्व जेवण करतो, तर तुम्ही पण जेवायला. तर मिस्टर जेवायला बसले. आमटी कशी झाली हो? अरे हा सॉरी, त्यांनी मला सांगितलं शूटिंगमध्ये घेऊ नको मला, मी काहीच सांगणार नाही. त्यांना आहे ना नाही आवडत शूटिंगमध्ये यायला, पण मला आवडतं ना. जाऊ द्या, फक्त गालातल्या घरात हसताय बघा. <laughs> जाऊ दे. आमची रोहिणी जेवायला बसली. रोहिणी कशी झाली बाई आमटी?
छान झाली हं?
खरंच ना, हे रोहिणीने सांगितलं छान झाली, छान झाली आमटी.
मस्त झाली.
आमचे मिस्टरने सांगते. तर आज रविवार होता ना, रविवारी ना खूप सारं काम पडत होतं, कारण सकाळी पहिल्यांदा नाश्ता होतो. नाश्ता झाला, नंतर हरभऱ्याच्या घुगऱ्यांची आमटी केली, छान झाली ती खूप. जेवण वगैरे झाले, सगळं आवरलं आहे. आणि परवाकडे ना दहा तारखेला आहे वटसावित्री पौर्णिमा. तर वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी ना आपण पूजा वगैरे करतो, वड वटराजाला विनंती करतो की जन्मजन्मी मला हाच पती मिळू दे, माझा अखंड सौभाग्य राहू दे. हे सर्व महिला करतातच. पण या व्यतिरिक्तही ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहे, त्या मी तुम्हाला सांगते तर कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत. तर कुमारिकेंनी काय करायचं आहे, ज्या कुमारिकेंच्या लग्नाला अडचणी येत आहे, विवाह जमण्यास अडचणी येत आहे, खूप खूप प्रयत्न करून पण विवाह जमत नाही, त्या कुमारिकेंनी काय करायचं आहे, वडाच्या झाडाची पूजा करायची आहे आणि वडाच्या झाडाला आहे ना कच्चं दूध अर्पण करायचं आहे. सकाळी सकाळी पूजेला जायचं, पहिल्यांदा पाणी टाकायचं, नंतर कच्चं दूध टाकायचं, नंतर परत पाणी टाकायचं आणि देवाला म्हणजे वटराजाला विनंती करायची की ज्या काही अडचणी माझ्या विवाह जमण्यामध्ये येत आहे त्या दूर करा आणि लवकर मला माझ्या मनासारखा जोडीदार किंवा जोही माझ्या माझ्यासाठी ठरलेला किंवा माझ्या योग्य जोडीदार आहे तो लवकर मला भेटू दे आणि लवकर माझं लग्न जमू दे, लवकर माझा विवाह जमू दे, लवकर होऊ दे, अशी वटराजाला विनंती करायची आहे.
तसेच सुहासिनी स्त्रियांनी ज्याही म्हणजे आता भरपूर घरांमध्ये वादविवाद असतात, कटकटी भांडणं असतात, काही काहींची खूपच असतात. आता घर म्हटल्यावर अर्थात भांडणं हे प्रत्येक ठिकाणी असतात, पण कसं किरकोळ तेवढ्या पुरतं तेवढं भांडणं झालं तर काही नाही, पण काहींच्या म्हणजे काहींच्या महिलांच्या घरामध्ये ना खूप वाद असतात आणि ते वाद इतके विकोपाला गेलेले असतात की त्याच्यामुळं त्यांच्या जीवनामध्ये शांती जणू काही हरपलेलीच असते, सुख समाधान हे अजिबात नसतं. तर अशा महिलांनी काय करायचं ह्या दिवशी, तर वडाच्या झाडाच्या पूजेला जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्ही पण कच्चं दूध घेऊन जा आणि वडाच्या झाडाची पूजा करा. तुम्ही पण याच पद्धतीने करा. वडराजाला पहिल्यांदा पाणी, नंतर कच्चं दूध, नंतर परत पाणी आणि आपली जी याची पूजा असते, वडसावित्रीची पूजा असते, ती सर्व पूजा आपण करायची आहे. आणि वडराजाला विनंती करायची आहे की माझ्या जीवनातले हे माझ्या प माझ्या मिस्टरांचे माझे जे वाद आहे ते मिटू दे आणि आमचा संसार सुखासमाधानाने होऊ दे. म्हणजे आपण वडराजाला विनंती करतोच की माझं सौभाग्य अखंड राहू दे आणि जन्मोजन्मी मला हाच पती मिळू दे. या व्यतिरिक्त हे पण वडराजाला सांगायचं आहे की आमचे भांडणं, कलह, वाद संपू संपुष्टात येऊ दे आणि संपू दे म्हणजे आणि आमचा संसार सुखासमाधानाचा होऊ दे. आणि हा तसंच कुमारिकेने आणखीन एक उपाय करायचा आहे. जो दोरा असतो ना पांढरा, आपण सुवासिनी याला वडराजाला फेऱ्या मारतो ना, ती दोऱ्याचा बंडल आणायचा आहे, त्याला हळद लावून घ्यायची थोडीशी आणि तो दोऱ्याचा बंडल आहे ना छोटासा घ्या वाटल्यास तुम्ही, तो बंडल पण पूजेला नेताना बरोबर घेऊन जायचा आहे आणि तो तिकडं वडराजाला अर्पण करायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही सांगाल देवाला की माझं लग्न लवकर जमू दे, तेव्हा तो बंडल म्हणजे ती दो दोऱ्याची गड्डी जी आहे ना ती पण अर्पण करायची आहे. हा उपाय पण कुमारिकेंनी करायचा आहे. आणि हा सुहासिनींनी हा या उपाय केल्यानंतर, कच्च्या दुधाचा उपाय केल्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी काय करायचं माहिती का, अखंड तांदूळ घ्यायचे, म्हणजे तुकडा न पडलेले त्याला अखंड तांदूळ म्हणतात. बासमती तांदूळ किंवा इंद्रायणी तांदूळ असतात ना, ते बरोबर अखंड येतात, ते घ्यायचे मुठभर, असे मुठभर घ्यायचे, थोडे घ्यायचे शक्यतो, कारण आहे ना सांगते मी पुढे त्याचं कारण पण. तर खूप सारे नाही घ्यायचे, या मुठीमध्ये घ्यायचे आणि संध्याकाळच्या वेळेस आपल्या पतीला बसवायचे, पाटावर बसवायचं, पाटावर म्हणा किंवा आस्थान असेल त्याच्यावर बसवायचं, दक्षिण दिशेला तोंड करून. पतिराजांचं तोंड दक्षिण दिशेला होईल आणि आपलं तोंड उत्तरेला होईल अशा याच्यावर बसवायचं आहे. आणि त्यांच्यावर हे बघा असं क्लॉकवाईज असं तीन वेळेस असं त्यांच्यावरून उतरवायचं आहे. आणि ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना बाहेर खायला टाका किंवा तुम्ही गाईला नैवेद्य देता त्याच्यामध्ये टाकून दिले तरी चालेल. आणि सांगायचं आहे त्यावेळेस की देवा माझ्या पतीला आणि माझ्यामध्ये जेही कलह आहे, जेही वाद आहे ते मिटू दे. कारण कसं असतं माहिती का, थोडेफार जरी वाद असले आपल्यामध्ये आणि आपल्या बायकांचा स्वभाव कसा असतो, दुसऱ्या एखाद्याच्या नवऱ्याने समजा तिला काही कौतुक केलं तिचं की आपल्याला लगेच वाटतं बाई तिच्या नवऱ्याने तिचं किती कौतुक केलं, माझं नवरा असं करत नाही. पण असं काही नसतं, कारण प्रत्येकाचं म्हणजे बायकोचं प्रेम, बायकोवर जीव लावण्याची, बायकोवर प्रेम करण्याची पद्धत वेगळी असते. एखादा साडी घेत असेल तर एखादं दुसरं काही बायकोचं बायकोला फिरायला घेऊन जाणं, बायकोला जे वाटतं ते घेऊन देणं, बायकोचं सगळ्या बाबतीत कौतुक करणं, असे प्रत्येकाची म्हणजे जीव लावायची पद्धत वेगळी वेगळी असते. आणि नवरा बायको म्हटल्यावर भांडणं कलह थोडंफार तर चालतंच, थोडंफार असेल तर काही नाही, पण जर खूपच तुमच्यामध्ये वादविवाद असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तसेच आणखीन एक उपाय करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा चंद्र चंद्र जेव्हा म्हणजे उगवतो ना त्यावेळेस चंद्राची पूजा करायची. पूजा करताना आहे ना पहिले पाणी टाकायचं, नंतर कच्चं दूध टाकायचं, नंतर परत पाणी टाकायचं, हळदी कुंकू फुल अक्षता व्हायच्या आणि चंद्रदेवाला नमस्कार करून सांगायचं आहे की आमच्या जीवनातले जे वादविवाह कलह भांडणं आहे ते संपून आमचा संसार सुखा समाधानाचा होऊ दे. कारण ज्याचा चंद्र बलवान ना त्याला आहे ना डिसिजन कॅपॅसिटी म्हणतो आपण, म्हणजे निर्णय घेण्याची क्षमता त्याची खूप स्ट्रॉंग होते. म्हणून चंद्र आपला बलवान असला पाहिजे. हे करायचं आहे. आणि तसंच ग्लासभर दूध घ्यायचं आहे मस्तपैकी तापून, म्हणजे आपण कोणती कोजागिरी पौर्णिमेला जसं आपण दूध चंद्राच्या छायामध्ये ठेवतो ना त्या पद्धतीने ग्लासभर दूध घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर घरामध्ये अवेलेबल असेल तर साखर टाकाच त्याच्यामध्ये, साखर तर असतीच, पण त्याच्या व्यतिरिक्त समजा तुमच्याकडे केशर असेल, दूध मसाला, विलायची पावडर काय जे असेल ना ते टाका त्याच्यामध्ये. आणि ग्लासभर दूध आहे ना चंद्र उगवला का चंद्राच्या छायेखाली चंद्राची छाया जणू त्याच्यावर पडेल अशा पद्धतीने तो ग्लास ठेवा. आणि साधारणतः पाच ते दहा मिनिट तुम्ही लक्ष द्या की चंद्राची छाया त्या दुधावर पडली आहे. दहा मिनिट ठेवल्यानंतर ते दूध घरात घेऊन या आणि तुमच्या मिस्टरांना, तुमच्या पतिदेवांना त्यातलं अर्ध दूध द्या आणि तुम्ही अर्ध दूध घ्या. आणि असं मनोमन जसं काही देवाचा आपल्याला आशीर्वाद मिळाला अशी तुम्ही भावना तुमच्या मनात आणा आणि ते दूध तुम्ही पिऊन घ्या. हे केल्याने पण काय होणार आहे, चंद्राची जणू तुमच्यावर आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे चंद्राचे, आणि तुमच्या जीवनातील जे कटाकटी अडीअडचणी असतील, नवरा बायकोचे वाद असतील ते नक्कीच कमी होण्यास मदत होणार आहे. तर हे तुम्ही नक्की उपाय करून बघा, बघा तुमच्या जीवनामध्ये काही फरक पडतो का. ते एवढी जी माहिती होती ती मी तुम्हाला सांगितली, तुमच्यासोबत शेअर केली. आणि हो, पूजेचं साहित्य तुम्ही काय काय नेता, तर मी काय काय नेते तुम्हाला मी सांगते. कारण पूजेच्या दिवशी मी सकाळी सकाळी पूजा करून येईल, तोपर्यंत व्हिडिओ पडलेला असेल तर मी तुम्हाला सांगते की मी पूजेच्या वडराजाच्या पूजेला साहित्य नेताना मी पंचामृत घेऊन जाते. पंचामृतमध्ये कसं दूध अर्ध दूध घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जेवढं आपण दूध घेतलं त्याच्या अर्ध दही घ्यायचं, दह्याच्या अर्धी साखर घ्यायची. आणि आपण म्हणतो त्याच्या अर्ध घ्यायला पाहिजे पण एवढं नाही होत, थोडंसं तूप आणि थोडंसं मध टाकायचं, असं पंचामृत तयार करून घ्यायचं. त्याच्यानंतर दोन नागिरीचे पानं घ्यायची, एक सुपारी घ्यायची. त्याच्यानंतर पूजेची अशी पुडी भेटत असते, त्याच्यामध्ये ना ओटी भरण असतं देवीचं, छोटासा कपडा असतो, खारी खोबरंचा तुकडा असतो छोटासा, ते सगळं पूजेचं सामान असं छोटीशी पुडी भेटते, ती पुडी. त्याच्यानंतर त्याच्यासोबत ना दौऱ्याचा गुंडा असतो, तो गुंडा, आणि महादेवाला पांढरे वस्त्र, म्हणजे वडराजाला, वडराजा म्हणजे हा महादेवाच्या स्वरूपात आहे. महादेवांना पांढरे वस्त्र आणि पार्वतीला लाल वस्त्र, लाल किंवा हिरवे पिवळे कुठलेही पण चालतात. असे दोन तीन चिठ्ठ्या, दोन तीन कपड्याचे तुकडे आणायचे आहे. तुमच्या गल्लीतच जवळ कोणी ब्लाऊज शिवणारे वगैरे महिला असेल तिच्याकडनं मागून घ्या. कोणी पण महिला ह्या सहज देऊन टाकतात. पांढऱ्या रंगाचे महादेवांना आणि दुसरे कलरचे पार्वतीला असे वस्त्र आणायचे आहे. आणि त्याचबरोबर दोन आंबे घ्यायचे असे. फक्त आंबे घेताना आंबे घ्या, केळी घ्या, रताळू घ्या, कुठलंही फळ तुम्ही घेतलं तरी चालेल. ते छोटं असलं तरी चालेल, कच्चं असलं तरी चालेल, पण ते खराब म्हणजे सडलेले वगैरे घेऊ नका. कारण कसं असतं, देवाला आपण जर चांगलं फळ वाहिलं तर देव आपल्याला चांगलं फळ देतो. पण देवाने देवाने जर आपण जर देवाला खराब फळ वाहिलं तर आपल्याला खराब फळ मिळतं. त्यामुळे ते छोटं असलं कच्चं असलं तरी चालेल. कारण आता एवढे पिकलेले आंबे किंवा पिकलेले केळं एवढं शक्य नाही. आता छोटे आपण आंबे घेतले ते कच्चे असू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. तर ते दोन आंबे किंवा दोन केळे असे त्याला असे वेढे मारायचे आहे. मी जी पूजा करेल त्यावेळेस तुम्हाला मी दाखवेल. तर त्याला असे सात फेरे मारून घ्यायचे आहे. समजा आता हे दोन केळे किंवा दोन आंबे आहे, असे सात फेरे त्याला मारून घ्यायचे आहे आणि ते पूजेच्या ताटात ठेवायचे आहे. त्याच्यानंतर फुलं, अक्षता आणि उपवासाच्या दिवशी आपण खिचडी खातो किंवा भगर खातो, त्यामुळे साबुदाणे आणि थोडे शेंगदाणे, थोडीशी साखर, अगरबत्त्या, फुलवाती, तुपाच्या फुलवाती करायच्या आहे आणि निरांजन आणि अजून आहे ना सात, पाच किंवा नऊ असे आंबे तुम्ही घ्या आणि प्रत्येकाला आहे ना असे पाच वेळे दोऱ्याने मारा. त्या आंब्यांना पण असे सुटे सुटे मारा आणि थोडेसे गहू किंवा तांदूळ घेऊन जायचे आहे एका पिशवीमध्ये. आणि आपली पूजा झाल्यानंतर आहे ना ते सात सुवासिनी म्हणजे जेवढे तुम्ही फळं नेली असतील, सात असेल, पाच असेल, नऊ असेल, प्रत्येकीला हळदी कुंकू लावायचं आहे, साखरेचा प्रसाद द्यायचा आहे आणि तो एक एक फळ प्रत्येकीच्या ओटीमध्ये टाकायचा आहे. त्याच्यामुळे आपल्या सा घरामध्ये सुख, समाधान, शांती, आरोग्य लागते आणि सुहासिनींची ओटी भरणं चांगले असते. त्याच्यामुळे सुहासिनींनी हे ओटी भरायचं काम वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी करायचं आहे. तसेच पूजेला तुम्ही नेताना तुमच्या घरामध्ये जर समजा देवघरामध्ये घंटा असेल तर घंटा घेऊन जा, घंटाची पूजा करावी लागते. त्याच्यानंतर सुपारी तर मी सांगितलीच. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य पण घेऊन जा. तो गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पाला दाखवावा लागतो. आता जेव्हा मी पूजेला जाईल ना तेव्हा तुम्हाला सगळं मी दाखवेल. आणि हो, दक्षिणा पण घेऊन जा, अकरा रुपये म्हणा, पाच रुपये, यथाशक्ती तुमच्या याच्यानुसार अगदी एक दोन रुपये ठेवली तरीही चालेल. असं सगळं सामान तुम्ही पूजेला बरोबर घेऊन जा. ज्यावेळेस मी पूजेला जाईल ना तेव्हा मी तुम्हाला सर्व दाखवेल की मी पूजेसाठी काय काय घेतलं आहे ते. पण मग समजा एखादी वस्तू तुमच्याकडून राहून गेली तर आता मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, म्हणजे जर तुम्हाला एखादी वस्तू आणायची वगैरे असेल बाजारातून तर तुम्हाला घेऊन येते. आणि हो, कापूर पण घेऊन जा, अगरबत्ती पण घेऊन जा. अजून पूजेचं साहित्य असतंच आपल्याकडे, त्या काय म्हणतात त्याला, कोयरी, करंडा, तो त्याच्यामध्ये अक्षता, हळदी कुंकू सर्व भरलेलं असतं. असं सर्व साहित्य पूजेला जाताना तुम्ही घेऊन जा. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि वटपौर्णिमेच्या दिवशी मी सकाळीच पूजेला जाऊन आल्यानंतर व्हिडिओ टाकेलच, तेव्हा तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.